आज झटपट मेथी बनवूया. इथे एक जुडी मेथी घेतलेली आहे मी धुवून स्वच्छ निवडून. कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे तेल गरम झाल्यानंतर टाकूया आणि एक चमचा लसण पेस्ट घालायची. लसण हा मी मोठा कुटून घेतलेला आहे. भाजीमध्ये तो दाताखाली आल्यावर खाताना छान लागतो. आणि हे एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद हिरव्या भाज्यांना नेहमी कमी वापरायची, नाहीतर भाजीचा रंग हा पिवळसर पडतो. आणि ही धुतलेली स्वच्छ भाजी मी आता कढईत वरतून घातलेली आहे. आणि एक चमचा मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मोकळी भाजी करताना नेहमी डाळीचा वापर हा कमी प्रमाणात करायचा आहे. आपल्याकडून डाळ जर जास्त झाली तर भाजीची जी मूळ चव असते ती निघून जाते. याला छान हलवून घ्यायचं आता. खालचा सगळा मसाला लागला पाहिजे भाजीला. आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. छान मीठ एक भाजी हलवून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. मीठ सगळीकडे लागलं पाहिजे भाजीला. मोकळी भाजी करताना शक्यतो मीठ हे थोडंसं उशिराच घालायचं, कारण आपण सुरुवातीला घातलं तर मिठाचा अंदाज हा चुकू शकतो आपल्याकडून. आता ही थोड्या वेळ अशीच अर्धवट झाकायची आहे. पूर्ण सतत झाकली तर भाजी पिवळी पडते. हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. इथे तुम्ही शेंगदाण्याचं कूट एक चमचा घालू शकताय, आवडत असेल तर. नाही घातलं तरी काही हरकत नाही. असं असंच भाजी ठेवली तरी खूप छान लागते. हे पहा, माझी भाजी आता तयार झालेली आहे जवळजवळ. चटपटीत आणि झणझणीत अशी ही मेथीची भाजी. इथे मी एक अर्धा चमचाच कूट घातलेला आहे. थोडंसं बाइंडिंग येतं त्यामुळे भाजीला. आणि आपली ही अशी मेथीची चविष्ट चवदार अशी भाजी तयार झालेली आहे. नक्की करून पहा.